नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण समोसे बनवणार आहोत. खारे समोसे जे आपल्याला दुकानात मिळतात आणि आपल्या मुलांना किंवा आपल्यांना सगळ्यांना लहानापासून मोठ्यांपर्यंत ते आवडतात. मी गव्हाचं पीठही नाही वापरणार आणि मैदाही नाही वापरणार, तर इथे रव्यापासून आपण बनवणार आहोत. अगदी झटपट असे होतात आणि खायला इतके अप्रतिम लागतात ना, खूप छान लागतात. तर नक्की तुम्ही एकदा ट्राय करा. तर इथे मी रवा घेतला होता, अगोदर मिक्सरला फिरून घेतला. मी बारीकच रवा आहे, तुमचा जाडा असेल तरी मिक्सरला फिरून घेऊ शकता. त्याच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे, मी गरम वगैरे काहीच केलेलं नाही. आपलं साधं तेल आपलं जे आपण भाजीला यूज करतो ते तेल टाकलेलं आहे मध्ये आणि आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे. सगळं तेल आपल्या ह्या रव्यामध्ये छान असं मिक्स झालं पाहिजे. आपल्या हातावर घासून घासून छान छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेते आहे. त्याच्यानंतर इथे माझ्याकडे जिरा पावडर आहे, घरीच मी तयार केलं होतं. जिरे भाजून त्याला मिक्सरला लावून अशा प्रकारे बारीक केलेलं आहे. ते जिरा पावडर अर्धा चमचा टाकून घेतले. जिरा पावडर नक्की टाका, चव खूप छान लागते, फ्लेवर येतो जिऱ्याचा छान याच्यामध्ये. आणि आता आपल्याला पाणी टाकून छान असाला मिक्स करून घ्यायचे. आपला चपातीचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून अगोदर मळून घ्यायचं आहे आणि मग छान मऊ असं मळायचं आहे, कारण रवा असल्यामुळे आपण जरा घट्ट मळल्यानंतर काय होतं, नंतर फुगतो आणि जास्त जसा घट्ट होऊन बसतो. म्हणून आता पहिल्यांदा आपण मळताना कसं करायचं, थोडंसं मऊ असाच मळायचा आहे. त्याच्यानंतर थोडं भिजत ठेवल्यानंतर रवा फुलल्यानंतर हे आपला तसा छान असा मऊच राहतो, म्हणून आपल्याला मऊ अशा प्रकारे मळून घ्यायचा आहे. तर मी अशा प्रकारे मळून घेतलेला आहे गोळा. अशा प्रकारे आता आपल्याला झाकून ठेवायचा आहे. तर दहा किंवा पंधरा मिनिट तुम्हाला जसं सोयीचं होईल तर तितक्या टाईममध्ये तुम्ही ठेवू शकता याला भिजत. आता तिकडे छान असा रवा फुलतोय तोपर्यंत आपण इकडे मसाले करून घेऊयात. तर इथे मी मॅगी मसाला टाकलेला आहे. जो मॅगीच्या पॅकेटमध्ये येतो ना तो मसाला एक मी एक पुडी पूर्ण टाकून दिलेली आहे. त्याच्यानंतर जिरा पावडर टाकायचा आहे, काश्मीरी रेड चिली पावडर टाकायचा आहे आणि चाट मसाला टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. आपला मसाला रेडी झालेला आहे. चवीला अप्रतिम लागतो हा मसाला, चटपटीत असा मसाला आहे. तुम्ही याच्यामध्ये अर्धा चमचा पिठी साखर घालू शकता जर तुम्हाला आंबट गोड अशी चव चटपटीत पाहिजे असेल तर. आता इथे मी काय केलेलं आहे, आपली कोथिंबीर वाळत ठेवली होती, ती मस्त वाळलेली आहे, ती आपल्याला बारीक चुरा करून घालायचा आहे. त्याच्यानंतर मी अर्धा चमचा जिरा पावडर आणि चाट मसाला टाकलं. आपल्याला दुसरे अशा प्रकारे बनवायचे आहेत. जर मुलं तुमचे तिखट खात नसेल पण चटपटीत पाहिजे असेल तर तुम्ही अशा प्रकारे बनवू शकता. तर आता आपलं पीठ पण छान आता मिक्स झालेलं आहे, पाहू शकताय भिजल्या तरी किती मऊ असं पीठ आहे आणि छान असं रेडी झालेलं आहे. आता आपल्याला छोटासा गोळा घ्यायचा आहे पिठाचा आणि अशा प्रकारे लाटायचा आहे.
पोळपाट इकडं तिकडे सरकू नये म्हणून तुम्ही खाली कापड जरी टाकलं तरी सरकत नाही. आणि आपल्याला अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला जास्त एनर्जी लागेल कारण हे पीठ थोडंसं अवघडच जातं, कारण रवा आहे, थोडंसं पसरत नाही पटापट. तर आपल्याला अशा प्रकारे पातळ किंवा जाडसर, जास्त पातळ नको आणि जाड जास्त जाडही नको, अशा प्रकारे आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे. तर इथे घेतलेली आहे आणि मी अशा प्रकारचं एक कटर घेतलेलं आहे. ते कटरचे तुम्ही दातं बघू शकताय, थोडेसे वाकडे तिकडे आहे, त्याच्यामुळं खूप छान असं याला डिझाईन तयार होते. आणि मी समोसे बनवले तर आपल्याला त्रिकोणी काटू कापून घ्यायचं आहे. जर तुम्हाला अशा प्रकारे जमत नसेल तर तुम्ही एक एक असं धा काढून तसंही बनवून घेऊ शकता, पण असंही सोपंच आहे, पाहा पाहू शकताय एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट होतं अशा प्रकारे. तर मी त्रिकोणी असं काढून घेतलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही सगळे त्रिकोणी त्रिकोणी झालेले आहेत समोसेसारखे. आता मी याला एका प्लेटमध्ये काढून घेते आणि अगोदरच मी तेल गरम करायला ठेवलं होतं, आपल्याला आता डायरेक्ट तेलामध्ये टाकायचं आहे याला. तर थोडं थोडंच टाका, जास्त जर टाकलं तर समोसे आपले फुलणार नाहीत, नाही तर चिपटे होऊन जातात. तर फुलल्यानंतर छान कुरकुरीत होतात. तर अशा प्रकारे मी थोडे थोडे टाकून घेतले आहेत, फुलायला मस्त जागा भेटली यांना आणि आपले समोसे मस्त फुलल्या गेलेले आहेत. आपल्याला अधूनमधून थोडा थोडा आपल्या वेळाने याला अशा प्रकारे खालून वरून हलवून घ्यायचं आहे. आणि याचा थोडासा असा कलर चेंज झाल्यानंतर आपल्याला थोडासा लालसर कलर येईपर्यंत आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. तेव्हाच कळतं आपल्याला तळलेत की नाही. अशा प्रकारे आपल्याला झाल्यानंतर आपलं काढून घ्यायचं आहे. मस्त असे समोसे आपले तळल्या गेलेले आहेत. तर अशाच प्रकारे मी सगळे समोसे आता तळून घेतलेले आहेत, एकदम कुरकुरीतपणा आलेला आहे, तर खूप छान झालेले आहेत. तर समोसे मी एवढे झालेले आहेत आपले, तर दोन भागांमध्ये मी डिवाईड केलेले आहेत, थोडेसे ताटामध्ये घेतलेले आहेत आणि थोडेसे कढईमध्ये ठेवलेले आहेत. तर आपल्याला दोन प्रकारचे समोसे बनवायचे आहेत. एक तर आपल्याला मॅगी मसाल्याचे समोसे बनवून घ्यायचे आहेत आणि एक तर कोथिंबीरीचे, आपल्याला जे कोथिंबीरचं आपण पावडर बनवून ठेवलं होतं त्याचे बनवून घ्यायचे आहेत. तर मॅगी मसाला आपल्याला अशा प्रकारे टाकून द्यायचा आहे आणि हाताने छान याला कोटिंग करून द्यायची आहे मॅगी मसाल्याची छान असं अशा प्रकारे. जे बाजारात मिळतात ना, एका कोणत्याही पॅकेटमध्ये मिळतात तशाच प्रकारे लागतात कुरकुरीत आणि मसाला इतका चटपटीत होतो नाही. नक्की तुम्ही अशा प्रकारे करून बघा, तर खूप छान झाले आहेत. कोटिंग पण खूप भारी आलेलं आहे मसाल्याचं यांना आणि एकदम कुरकुरीत झालेले आहेत, मला खूप आवडले. तुम्ही नक्की एकदा करून बघा. आता आपण याला साईडला ठेवूयात आणि इथे आपण घेऊयात कोथिंबीरीच्या मसाला जे आपण मिक्स करून ठेवला होता ते टाकून घेऊयात. तर याचे पण खूप छान लागतात. मुलांना जर तुमचे तिखट खात नसेल पण मसाला वगैरे काही लावायचा आहे त्यांना, चटपटीतपणा त्यांनाही थोडासा पाहिजे असेल तर तुम्ही अशा प्रकारे करू शकता. कोथिंबीरीचा छान असं थोड थोडासा स्मेल येतो आणि खूप छान लागतात. तर अशा प्रकारे आपल्याला कोथिंबीरी पण छान असं मिक्स करून घ्यायची याच्यामध्ये हलवून अशा प्रकारे.
छान अशी मी कोटिंग करून घेतलेली आहे. आपले दोन्हीही समोसे रेडी झालेले आहेत. कोथिंबिरीचे कोटिंग आणि मस्त असा चाट मसाला आणि मॅगी मसाला टाकून आपले हे खूप छान कलर आलेला आहे आणि बघताच तोंडाला पाणी येईल असं आपले दोन्ही समोसे रेडी झालेले आहेत. बाजारातून जाऊन आणून खाण्याची काहीही गरज नाही. सुट्टीमध्ये आता मुलांना सुट्ट्या लागल्या तर अशा प्रकारे तुम्ही बनवून ठेवू शकता. दहा ते पंधरा दिवस आरामात टिकतात. जर तुम्ही तुम्हाला बाहेर कुठे जायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे घेऊन जाऊ शकता गाडीमध्ये वगैरे प्रवासात. तर नक्कीच जर तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या ह्या व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून जा आणि बाकीचे पण व्हिडिओ पाहायला विसरू नका. Bye bye.